संपूर्ण देशभरात महिलांवरील अत्याचाराच्या घटनांत वाढ होत आहे. पश्चिम बंगालमधील कोलकाता प्रकरण असो वा बदलापूरमधील लैंगिक अत्याचार प्रकरण असो, या गंभीर प्रकरणांमुळे संपूर्ण जनतेच्या मनात प्रचंड संताप उसळलेला दिसला. बलात्काराच्या घटना रोखण्यासाठी केंद्र सरकार आणि सगळी राज्य सरकार गांभीर्याने विचार करणे गरजेचे होते. अशातच देशातील एका राज्याने बलात्कार करणाऱ्याला थेट फाशीची शिक्षा देणारे विधेयक आणले आहे. नेमके हे राज्य कोणते? बलात्कार विरोधी विधेयक नेमके काय आहे? चला सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. कोलकात्यातील आरजी वैद्यकीय रुग्णालयातील प्रशिक्षणार्थी डॉक्टरची बलात्कारानंतर हत्या झाल्याची घटना घडल्यानंतर संपूर्ण देशात आंदोलन सुरू झाले होते. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्र राज्यातील बदलापूरमध्ये तर दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली. त्यामुळे महिला, लहान मुली यांच्या सुरक्षेबाबत सत्ताधारी सरकार नेमकं काय करत आहे असा संतप्त सवाल जनतेतून विचारला जात होता. बलात्काराच्या या घटना रोखण्यासाठी पश्चिम बंगालमधील MamataBanerjee सरकारने बलात्कार विरोधी विधेयक आणले असून या नव्या कायद्यानुसार 36 दिवसात बलात्काराच्या गुन्ह्यातील तपास पूर्ण होणार आहे. तर पीडित महिलेचा मृत्यू झाल्यास किंवा ती कोमात गेल्यास 10 दिवसात दोषींना फाशी देण्याची तरतूद या विधेयकामध्ये करण्यात आली आहे. या विधेयकाचे नाव अँटी रेप विधेयक म्हणजेच Aparajita महिला आणि बाल विधेयक 2024 असून पश्चिम बंगालच्या विधानसभेत ते मंजूर करण्यात आले आहे. त्यामुळे आता राज्यपालांच्या स्वाक्षरीनंतर पश्चिम बंगाल राज्यात अँटी रेप कायदा लागू होणार आहे. नेमक्या या विधेयकात काय आहेत तरतुदी समजून घेऊया. बलात्कार आणि हत्येच्या आरोपीला मृत्यूदंडाची शिक्षा केली जाणार आहे. आरोपपत्र दाखल झाल्यावर 36 दिवसांच्या आत शिक्षेची तरतूद, 21 दिवसात तपास पूर्ण होणार. गुन्हेगाराची मदत करणाऱ्यास 5 वर्षांची शिक्षा, ॲसिड हल्ला प्रकरणात आजन्म कारावासाची शिक्षा, पीडितेची ओळख उघड करणाऱ्याला देखील 3 ते 5 वर्षांची शिक्षा. प्रत्येक जिल्ह्यात विशेष अपराजिता टास्क फोर्स कारवाई करणार. बलात्कार, ॲसिड हल्ला, छेडछाडीच्या प्रकरणातही टास्क फोर्स कारवाई करणार. सर्व लैंगिक अत्याचार आणि ॲसिड हल्ल्याच्या प्रकरणांची सुनावणी 30 दिवसात पूर्ण होणार. बलात्कार प्रकरणाचा प्राथमिक अहवाल 21 दिवसात तयार करण्यात यावा अशी तरतूद या अँटी रेप विधेयकात आहे. आतापर्यंत अहवाल तयार करण्याची ही मुदत 2 महिन्यांची होती. गुन्हा दाखल झाल्यानंतर 21 दिवसात तपास पूर्ण न झाल्यास पोलीस अधीक्षक किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानंतर केवळ 15 दिवसांची मुदतवाढ मिळेल. तपासाची वेळ का वाढवण्यात आली याची नोंद भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कलम 192च्या अंतर्गत तयार करण्यात आलेल्या केस डायरीत करावी लागेल. याचा अर्थ 36 दिवसात तपास पूर्ण करावाच लागेल. बलात्कार आणि सामूहिक बलात्कार प्रकरणातील दोषींना आजीवन कारावासाची होईल.
बलात्कार किंवा लैंगिक अत्याचार प्रकरणातील पीडितेचा मृत्यू झाल्यास किंवा पीडितेची प्रकृती गंभीर झाल्यास आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात येईल, अशी तरतूद अपराजिता विधेयकात आहे. बलात्कार करणाऱ्यांना कठोर शिक्षा देण्यासाठी तरतुदी असणारे हे विधेयक संपूर्ण देशभरात लागू करावे का, याबाबत तुमचे मत काय आहे आम्हाला नक्की सांगा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.